राम राम मंडळी, कसे आहात सगळे? सो आता आम्ही चाललो आहे फोटोशूटला. मला एक ड्रेस आलेला पेजकडून, तर त्यांचं छान फोटोशूट करायचं होतं मला. तर आता मी आमच्या फोटोग्राफरला घेऊन चालली आणि फोटोग्राफर तुम्हाला माहीतच असेल, Ishwari. आता तिचा आम्ही टॉपअप करतोय. हा फोटोग्राफर थोडा महाग पडतो आम्हाला, पण ऑप्शन नाही आहे. या मॅडमला आम्हाला असं घेऊन जावं लागतं. तर आता आम्ही अल्सिफला आलो आहे आणि इकडे तुम्ही बघू शकता, या सगळ्या ज्या बोट आहेत त्या एकदम मस्त एक दिराममध्ये आहेत. फिरू शकता तुम्ही इकडे. इथून तुम्ही गोल्ड सुकला पण जाऊ शकता. सो हा एक छान ऑप्शन आहे. आणि आता मी अल्सिफचा एरिया चूज केला आहे. जर तुम्ही दुबई फिरायला येत असाल तर अल्सिफला नक्की या. खूप छान एरिया आहे आणि खूप स्वस्त पण आहे. जे अरबी लोक राहायची ना, राहण्याची स्टाईल कशी होती, ते कोणत्या घरात राहायचे, ते सगळं तुम्हाला अल्सिफला बघायला मिळेल. आता मस्त संध्याकाळ झाली आणि इतकं छान वातावरण आहे, मस्त हवा सुटली आहे. आणि हा ड्रेस मला ब्रँडकडून मिळाला आहे, तर त्यांचं शूट करणं फार गरजेचं आहे म्हणून मी आली इकडे. आणि तुम्ही बघू शकता किती छान वाटतंय. आता मी अशी मध्ये मध्ये फक्त चालेल, इकडे तिकडे फिरेल आणि Ishwari मला शूट करेल. आता Ishwariचा हा डोंबाऱ्याचा खेळ चालू झाला आहे, कारण तिला पण थोडं आम्हाला एंटरटेन करावं लागतं. आता फोटोग्राफरचे बरेच थोडे थोडे चार्जेस पण आहेत, ते पण मला पे करावं लागतात, पण आता काय करायचं. आता आम्ही बुर्ज खलिफाचा आईस्क्रीम घेतलंय, चॉकलेट फ्लेवर. आणि पप्पा आता हा आमचा व्लॉग बघून आम्हाला ओरडणार आहे की तुम्हाला थंडीत दोघींना पण लाजा नाही येत, आईस्क्रीम खाताय. मला विचारत होते की काय काय फोटोग्राफरने चार्ज केलं. आईस्क्रीम सोडून सगळं सांगितलं. म्हटलं आता उद्या व्लॉगमध्ये बघा. <laughs> सो आता आमचं फोटोशूट ऑलमोस्ट कंप्लीट झालं आहे. आमचा फोटोग्राफर थकलेला आहे. आता मी चेंज करून घेते. सो मी आता चेंज केलं, खूप बरं वाटलं आता मला, कारण एवढं लॉंग ड्रेस होता ना तो, मी म्हणते तोच घालून कुठे फिरू. आता आम्ही निघतोय, तोपर्यंत Ishwari बोलली की मम्मा थांब ना थोडा वेळ, हे बर्ड्सला इकडे कोणतरी एक अंकल खायला घालत होता. मग Ishwari बोलली खूप बर्ड्स आलेत, मला बघायचे. म्हटलं ठीक आहे चालेल. सो तुम्ही अल्सिफला आला आणि या बोटमध्ये बसायचं असेल तर बसू शकता. एक दिरामची बोट आहे. इकडे आम्ही शेंगदाणे घेतले त्या काकांकडून. एक दिरामला शेंगदाणे म्हणजे 23 रुपयाला एक शेंगदाण्याची पुडी. आणि आता आम्ही रिटर्न चाललो आहे. इकडे एक मंदिर पण आहे कृष्णाचं, ते पण तुम्ही बघू शकता. आता आम्ही तुम्हाला एक मस्त मराठमोळ्या रेस्टॉरंटमध्ये घेऊन चालली आहे, जिकडे तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचं खूप कमी ठिकाणी मिळणारं असं मराठी जेवण मी तुम्हाला सजेस्ट करणार आहे, रिझनेबल रेटमध्ये आणि ऑथेंटिक प्रॉपर, कारण जे शेफ आहेत तिकडचे ते सगळे इंडियामधून आणलेले आहेत. सो तुम्ही डेफिनेटली हे ट्राय करा. आता मी मेट्रोमध्ये बसली आहे. रात्रीची पण विकेंडला पण गर्दीच असते. मेट्रो तर काय बाई, आम्हाला कोणाची नजर लागली काय माहिती, आमची मेट्रो तर फुल होत चालली. आता तो TC आलाय चेक करायला आम्हाला की आम्ही सगळ्यांनी टॅप केलंय की ना कार्ड. आणि आता तुम्ही बोलाल की एवढं स्ट्रिक्ट आहे तर कसं, काही लोक आहेत ना, एकाने टॅप केला ना की त्याच्या मागे लगेच दुसरे सटकतात, त्याच्यामुळे ते आतमध्ये येतात चेकिंगसाठी. आणि फाईन पण भरपूर आहे, 200 नाही तर 500 दिरहम तर फाईन नक्कीच असणार जर तुम्ही तिकीट नाही काढली तर. एक्झिट नंबर 3च्या इथून तुम्हाला बाहेर पडायचं आहे शराफ DG metro स्टेशनपासून, आणि इथून तुम्ही सेकंडवाल्या गल्लीमध्ये निघायचं आहे आतमध्ये. आता थोडं मला पण बघा, माझी पण शायनिंग बघा. सो इथे एक गल्ली होती आणि ह्याच्या एक पुढची एक गल्ली आहे. सो सेकंडवाल्या गल्लीतून आत जायचं आहे तुम्हाला आणि मग आलं तुमचं मराठा दरबार. मराठा दरबारमध्ये तुम्हाला सकाळी नाश्त्यापासून ते मेसपासून प्रॉपर मराठी जेवण मिळणार तुम्हाला. छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो बघा, गड बघा. इथे आल्यानंतर तुम्हाला असं वाटणार, मराठी फिलिंग येणार. आणि ज्या लोकांना प्रॉब्लेम आहे की आम्ही मेट्रोने नाही पण आम्ही कारने येणारच आहे, तर मग नेस्टोमध्ये तुम्ही 25 दिरमचं काहीतरी सामान घ्या आणि तिकडे 2 तास फ्री पार्किंग लावा. सो आता जेवणाचं बघा, इकडे आहे तांबडा पांढरा रस्सा, प्रॉपर कोल्हापुरी. शेफ लोक पण सगळे आपल्या गावचे आहेत, त्याच्यामुळे त्यांनी प्रॉपर ऑथेंटिक जेवण बनवलेलं आहे. तांदळाची भाकरी, ज्वारीची भाकरी, मटन थाली, चिकन थाली, काळं मटण पण आहे तुम्हाला इथे मिळणार. त्याच्यामुळे त्याचंही काही टेन्शन नाही तुम्हाला की बाबा आम्हाला काळं मटण खायचं असेल तर कुठं जायचं, तर इथे जायचं मराठा दरबारमध्ये. तर फिशमध्ये पण सुरमई आहे, पापलेट आहे. आता सीझन चालू आहे त्याच्यामुळे बोंबील पण मिळत आहेत आणि बिर्याणी आहे या लोकांकडे. बरेचसे ऑप्शन आहेत तुम्हाला. आता सगळे व्हेजवाले बोलतील आम्हाला काय, तर व्हेजवाल्यांसाठी पण आहे ना, तुम्हाला कसं सोडणार आम्ही. नॉनव्हेज तर आहेच, जे लोक नॉनव्हेज लवर आहेत त्यांच्यासाठी. आणि भाकऱ्या पण वेगवेगळ्या प्रकारच्या आहेत, पण व्हेजवाल्यांसाठी पण स्पेसिफिकली आहे इकडे. तुम्हाला सकाळी नाश्त्यापासून सगळ्या गोष्टी मिळतील इकडे, त्याच्यामुळे असं नाही की तुम्हाला काही मिळणार नाही. व्हेजमध्ये पण इकडे भरपूर व्हरायटीज आहेत, तर प्रॉपर व्हेज थाली पण मिळेल. ह्यांची स्पेसिफिकली थाल्याच जास्त जातात. आणि पावभाजी आहे तुमच्यासाठी, वेगवेगळ्या प्रकारचं चायनीज आहे तुमच्यासाठी, व्हेज नॉनव्हेज, म्हणजे मुलांसाठी पण खायला बरेचसे असे ऑप्शन आहेत इकडे. पराठा वगैरे पण मिळतो इकडे. संध्याकाळी जर तुम्हाला सँडविच वगैरे काही खायचं असेल तर तेही मिळतं इकडे. आणि जे चाट लवर आहेत माझ्यासारखे, तर इकडे चाटचा ऑप्शन पण आहे. आता हे सगळं बघून तुमच्या तोंडाला नक्कीच पाणी सुटलं असणार. तर जे लोक दुबईमध्ये राहतात, शारजामध्ये राहतात, अबुधाबीमध्ये राहतात आणि जे लोक दुबईमध्ये फिरायला वगैरे येतात विकेंडला, तर मी पर्सनली सजेस्ट करेन मराठा दरबारमध्ये नक्की या तुम्ही. आता तुम्हाला पार्किंगचा पण प्रॉब्लेम होणार नाही, ते पण मी सांगितलं आहे. नेस्टोमध्ये जायचं, 25 दिरमची कधी शॉपिंग करायची आणि गाडी तिथेच पार्किंगला ठेवायची आणि तिथून मराठा दरबार तुम्ही आदिलचं जे शॉप होतं तिथून आतमध्ये गेला की तुम्हाला डायरेक्ट मराठा दरबार दिसेल. खूप ऑसम, म्हणजे तुम्ही नक्की माझं नाव काढाल की ज्योतीने आम्हाला किती छान प्लेस सजेस्ट केलं, कारण मोस्ट ऑफ विकेंडला इकडे बरीच लोकं येतात. हा ऑप्शन एकदम बेस्ट आहे. आता काही लोकं बोलतील की मग पोरं तर कधी कधी नाही खात तिखट जेवण, त्यांना तर पिझ्झा पाहिजे वगैरे, तर डोंट वरी, पिझ्झाचा पण ऑप्शन आहे इकडे आणि इकडे ऑथेंटिक पिझ्झा मिळतो. सो महाराष्ट्रातून इकडे बीडमधून माझे काही फॉलोवर्स आलेले, त्यांना पण मी भेटली. ते इकडे खास फिरायला आलेले 5-6 दिवस दुबईला, त्यांना पण घेतलं व्लॉगमध्ये कारण ते मला फॉलो करतात. तर बीडचं कोणी असेल तर नक्की मला कमेंट करा.
सो मराठा दरबारमध्ये यायला विसरू नका. सो आता मी इथून निघाली आणि आता रात्री 11 वाजलेत. खूप वेळ झाला मला इकडेच. माझी तर नाटकी काही संपणार नाहीत, ती तर तुम्हाला बघायचीच आहेत. आता जस्ट मेट्रो आली आहे आणि मेट्रोमध्ये बघू शकता रात्रीची पण गर्दीच आहे. वीकेंडला 12:30 वाजेपर्यंत मेट्रो असतात, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही आहे. आणि आत्ता तुम्हाला खाली दिसते, पण आता थोड्या वेळाने बघा ती लगेच भरेल. म्हणजे रात्रीचीही लोकं आहेत. ही चायनीज आजी पण झोपली आहे कारण थंडी वाजते सगळ्यांना आणि आमची मस्ती चालली आहे. बघा परत गर्दी वाढली. असं इकडे गर्दी असतेच रात्रभर. आता दुबई नुसती फुल एकदम मुंबईसारखी झाली. सो अशा प्रकारे आमचा दिवस मस्त गेला. कसा वाटला व्लॉग नक्की मला कमेंट करून सांगा आणि मराठा दरबारमध्ये नक्की जेवायला जावा खरंच.